Siddharam Birajdar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील सगळ्यात आधी.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी आहे तुमचा भटक्या मित्र siddharam Birajdar. स्वागत करतो आणखीन एका विशेष व्हिडिओमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यावेळी आपण चाललोय कोल्हापुरातील तेरा किल्ल्यांपैकी एक हाही महत्त्वाचा किल्ला आहे, तर रांगणा म्हणजेच प्रसिद्ध गडला आज आपण जाणार आहोत, भटकंती करणार आहोत त्या ठिकाणी. तर नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आहे सुनील पाटील आणि नवीन एक मित्र आहे आपल्यासोबत आणि त्याचं नाव आहे ऋतिक. आणि आपला एक जो ऋतिक आहे तो आता म्हणजे त्याला सुट्टी भेटली नाही, त्यामुळं तो या भटकंतीत येऊ शकला नाही.
प्रत्येक ट्रेकप्रमाणेच आम्ही आता पहिल्यांदा शबरीमला हॉटेलपाशी जमलो आणि सकाळी सात वाजता शबरीमला हॉटेलमध्ये चहा पिऊन आम्ही आजचा ट्रेकला सुरुवात केली. ट्रेकला सुरुवात झाल्यानंतर शबरीमला हॉटेलपासून चन्नमा, चन्नमापासून हिंडलगा, हिंडलग्यापासून सुळगा, सुळग्यापासून उचगाव करत पुढं आम्ही पाटणे फाट्यापर्यंत आलो. पाटणे फाट्यानंतर चंदगड लागतं आहे. चंदगडमध्ये आता सध्याला आम्ही नाश्ता करायसाठी थांबलेलो आहोत. आणि इथून पुढं आमचे ट्रेक सुरू होणार.
जब तक आप सबसे अलग कुछ हटके नहीं करते तब तक तुम्हारी गिनती दुनिया के उस भीड़ में ही होती रहेगी. तो चलो खुद के सपने पूरे करने चले.
You could be mine before all that you put me through. I knew that you were trouble, but I let that you were bad. I'm living in this bubble and it makes you so mad. You can say hello, but I don't need you to like me. Don't need you to.
आता आम्ही आहोत आंबोली घाटामध्ये आणि इथं बघू शकता एक नवीन मित्रमंडळी भेटलेले आहेत आणि ते गोवाला चाललेत आता सध्या. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
आदित्य यादव. आम्ही कागलमधले आहे आणि आम्ही गोव्याला चाललोय शूटिंग करायला. हे आमचे डायरेक्टर आहेत विशाल म्हातुगडे.
नमस्कार, माझं नाव विशाल म्हातुगडे. मी आता सध्या एक दिल तो सच्चा है जी या वेब सिरीजचं डिरेक्शन, रायटिंग अँड डिरेक्शन करतोय. माझ्यासोबत माझी पूर्ण टीम आहे. माझ्यासोबत माझे कॅमेरामन तेजस गायकवाड आहेत, त्यानंतर ॲक्टर अजय सुतार, ॲक्टर आदित्य शिंदे आणि आपले आदित्य यादव आणि आपल्यासोबत आहेत आपल्यासोबत आहेत कॅमेरामन, दुसरे कॅमेरामन श्रीनाथ चिंदके.
म्हणजे एकापेक्षा एक टॅलेंटेड आणि खतरनाक लोक एकदम.
म्हणजे मल्टी टॅलेंटेड,
कुट कुट कर टॅलेंट भरा आहे.
म्हणू शकतो.
याच्यानंतर आमचं पुढचं एक फिल्मचं पण प्लॅनिंग आहे, पण आता सध्या आम्ही वेब सिरीजवर भर दिलेला आहे आणि आम्ही गोव्यामध्ये जशी जयकांत शिकरेची एंट्री होती त्याच पद्धतीनं आम्ही एंट्री काढत आहोत जयकांत जगदाळे म्हणून. त्यासाठी आम्ही गोव्यामध्ये शूट करण्यासाठी जात आहोत.
वा, क्या बात आहे. तर नक्कीच सगळे एक्सायटेड आहोत आम्ही, ऐकूनच इतकं जबरदस्त वाटतंय. तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला काहीतरी हटके आणि एक भन्नाट गोष्ट पाहायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून आणि यांच्या चॅनलचं नाव सांगतील तुम्हाला आणि तेही जरूर सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनेलचं नाव आहे विशाल म्हातुगडे. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा.
क्लिक करा.
हे झालतं असं इथं की मित्राने लेन्स बाहेर काढला आणि यांच्या मित्राने आणखीन एक असंच पद्ध पद्धतशीर बॅग उचलले आणि हे हे बघा एवढं दरीमध्ये पडता पडता वाचले लेन्स, म्हणजे कल्याण होता होता वाचलं सगळ्या गोष्टी.
आत्महत्या लेन्स घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न. दोघांचा जीव गेला असता, एक कॅमेराचा नाही घ्यायचा.
गोवा ट्रिप गोवा ट्रिप कॅन्सल झाली असती आपली.
इथून माघारी.
होय.
ना काहीच नाही पडलं, आहेत सगळे व्यवस्थित.
नाही नाही, तरी बरं त्याने इकडेच बॅग.
अरे गिरेगी तो इज्जत गिरे तो अपनी.
अरे भाऊ तो ना उचलला आणि स्लो मध्ये मूव्ह केला.
अरे हाय आता रेग्युलर मला वाटतं चीन टाकला हाय उचललं.
होय?
बरं असा गेला नाही.
हा
नाही, सगळ्या लेन्सचा हात
नाही नाही, ते विषय ते विषय यांनी मी कळा नाही.
असं असं केलेलं हा कळा ना कुठं
यांनी मी कळा नाही ते.
काय सांगा, काय मग सांगा, काय
रिबीन पडल्यावर त्यानं बॅग उचलली.
ओ इथला विषय नाही ते.
असा वळला का,
हे असं
ते ते हिचा आणखी
असा का वळला?
लवकर लवकर
चला
चलो बाय, भेटूया.
चला बाबा.
छान वाटलं भेटून.
You can say hello, but I don't need you to like me. Don't need you to like me. Don't need you to like. You can watch me go, 'cause I don't need you to like me. Don't need you to like me. Don't need you to like me. You can say hello, but I don't need you to like me. Don't need you to like me. Don't need you to like. You can watch me go, 'cause I don't need you to like me. Don't need you to like me. Don't need you to like me. Don't need you to like.
कुछ अलग अंदाज है मेरे सोचने का. सबको मंजिल का शौक है और मुझे रास्तों का. फिर से निकल पड़ा हूँ इन्हीं रास्तों से खुद की तलाश में. कुछ अजनबी दोस्त मिलेंगे तो कुछ यादें घर ले आऊँगा. अब जो भी होगा देखा जाएगा, अब जो भी होगा देखा जाएगा.
Sometimes we hide behind this illusion that we're done. Oh, please see that you're wrong in this. I don't fall in love 'cause I'm here tonight. I don't wanna say it, but it
आता आम्ही आहोत बाणगाव येथे. अजून पोहोचायचं आहे, रांगणा किल्ले रांगणाजवळ पोहोचायचं आहे. पण वाटे वाटेत इतकं निसर्ग सौंदर्य आहे ना, म्हणजे ते रांगणा पोहोचायचं अजून खूप दूरची गोष्ट आहे. पण हे जे बघा तुम्ही किती सुंदर आहे. खूप सारे गोष्टी आम्ही इतकं कॅप्चर करत, म्हणजे कोणतं शूट करू कोणतं सोडू असं होत होतं. म्हणजे हे माझा अवतार बघा, अक्षरशः बाईकवर बसून हेअरस्टाईलची पूर्ण वाट लागली आहे. आणि आम्ही आता त्या ठिकाणी जाणार आहे. आणि हे जे मला खूप आवडलंय. आणि आता इथून खाली उतरून जाणार आहे. शपथ ऋतिक, आता रस्ता इकडून आहे. धबधबे म्हणा, घाट रस्ता म्हणा किंवा निसर्ग सौंदर्य, सगळ्या गोष्टी ते म्हणजे मला प्रत्येक ठिकाणी आम्ही थांबून शूट करत आहोत. असं एकही ठिकाण नाही की आम्ही तिथं थांबलेलं नाहीये. फोटोज काढत आहोत, व्हिडिओज काढत आहोत.
निसर्गाकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे, तो प्रत्येकांना भरभरून देतो, पण त्या बदल्यात कोणाकडून काहीही मागत नाही.
सोडलं नाही काय
लय झालं बाबा आता.
<laughs> काय प्रत्येक स्टॉपवर एक एक थांबाच लागला, पण काय आहे आहे वॉटर.
हे बिसलेरी ते तहान भागवत नाही लोक.
भगव्या झेंड्याची धमक बघ, मराठ्यांची आग आहे. घाबरतोस काय वेड्या कोणाला, तो शिवबांचा वाघ आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल देखील सबस्क्राईब करा. हा जो व्हिडिओ होता बेळगाव, आंबोली आणि रांगणा फोर्टपर्यंतचा रोड ट्रिप होतं आणि याचा दुसरा भाग म्हणजे रांगणा किल्ल्यावर गेलेलं जे व्लॉग आहे ते लवकरच अपलोड करण्यात येणार आहे. सो दुसरा पार्ट एकदम जबरदस्त भन्नाट असणार आहे. सो ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि लवकरच दुसरा भाग पण आणणार आहे मी. सो स्टे ट्यून आणि सबस्क्राईब siddharam Birajdar Vlogs. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय.